नाही, अजिबात नाही आवडणार.
अरे पण माझी गोष्ट,
तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असेल तर माझ्यासोबत बनवायचे, नाही तर नाही बनवायचे.
तू बोलशील ह्याच्यावर नको बनवू, तू बोलशील त्याच्यावर नको बनवू, तू बोलशील हा गाणा नको बनवू, तो गाणा नको बनवू, मग काय तू बोलशील तसा वागू काय मी? मला असं वाटतंय.
आणि ही गोष्ट मी आईला सांगणार आहे, कारण की आईला ह्या गोष्टी माहिती नसतात.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, मी गेलो होतो बँकेमध्ये आणि बँकेमधून बँकेमध्ये जायच्या अगोदर मी प्रतिभाला बोललो होतो माझं जरा अर्धा एक तासाचं काम आहे बँकेमध्ये, कारण गर्दी वगैरे असते तर मला खूप लेट होईल थोडंसं, पण तू ह्या या टायमाला रेडी राहा, आपल्याला जायचं रील्स बनवायला. पण प्रतिभा काय ऐकाय नाही मागत आहे आणि अजूनपर्यंत तशीच बसलेली आहे ती, ना तयारी केली ना काय केले. प्रतिभा काय आलं, तू तयारी का नाही केली अजून?
मी कशाला तयार करू? जा, तुम्हाला व्हिडिओ बनवायचे तर बनवा.
अरे यार, हिचे असे नाटके असतात ना. आता लास्ट टाइम मी एक रील्स बनवली होती, ती काव्य आली होती बोरिवलीवरून तिच्याबरोबर, त्याच्या अगोदर पण बनवली होती गणपतीमध्ये, तर तेव्हा पण हिने खूप धिंगाणा केला. आणि आता पण जेव्हा मी रील्स बनवतो कुठल्या मुलीबरोबर तेव्हा हिला खूप राग येतो त्या गोष्टीचा. तर
राग तर येणारच ना.
आता जर आई असती ना तर मग मला माहीत नाही कोण म्हणजे काय बोलली असती काय नाही.
तुम्ही आईची धमकी देता मला.
अरे बा, मी धमकी बिमकी देत नाही बेटा.
तुम्हाला सांगते, ज्या गोष्टी मला आवडत नाही ना त्या करायच्या नाही. तुम्हाला व्हिडिओ बनवायचे तर माझ्यासोबत बनवा, तुम्हाला एकट्याच तुम्ही एकटे बनवा, पण दुसऱ्या पोरीला घेऊन का व्हिडिओ बनवता?
अरे बा, तुझ्या बरोबर बनवत नाही काय? तुझ्या बरोबर बनवत आहे,
हेच मला नाही आवडत. जा, मी नाही येणार आजपासून, व्हिडिओ बनवणारच नाही तुमच्यासोबत.
तुझ्या बरोबर बनवत नाही व्हिडिओ मी.
कशाला ते पण मला विचारायला लागतं, येऊ का व्हिडिओ बनवायला, तेव्हा तुम्ही बोलता ये.
अरे काय खोटी बोलते यार ही, तुला बोलत नाही मी, एवढे व्हिडिओ तुझ्यावर नाही बनवत मी.
काय खोटी नाही बोलत, तुम्हाला बनवायचेत ना.
काय खोटी बोलते, चल. मी कधी बोललो तुला या?
काय खोटी नाही बोलत, समजलं ना, गप्प बसा.
मी असं बोलतो तुला की तुला यायचंय का व्हिडिओ बनवायला?
मग असंच विचारता.
ती काव्या भेंडी गणपती गणपतीला ती काव्या आली होती गणपतीच्या दिवशी, गणपतीच्या पाया पडायला, त्या निमित्ताने तिने व्हिडिओ बनवला. प्रतिभा पण समोर उभी होती त्यावेळेला, तिच्या समोर आम आमच्या समोर आम्ही व्हिडिओ बनवला, प्रतिभा पण होती त्यासाठी व्हिडिओ बनवायला. आणि आता ही खोटं बोलते की मी जातो व्हिडिओ बनवायला, हिला बोलवत नाही. आता एवढे व्हिडिओ तुझ्याबरोबरच बनवलेत ना मी. आता ते लोक येतात, एक बोलतात ना, रिक्वेस्ट करतात की बाबा आमच्याबरोबर पण बनव म्हणून बनवतो व्हिडिओ, त्याच्या एवढा एवढं रागवायची काय तुला तुला गरज आहे त्या गोष्टीसाठी?
रागवायची म्हणजे नवरा माझा, मला विचारतात का त्या?
हा मग काय खोटी,
मला विचारतात का तुझ्या नवऱ्यासोबत मी व्हिडिओ बनवू?
कोण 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 ते तुला कशाला विचारतील पण?
त्या डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला मेसेज करतात, तुम्ही हो बोलता म्हणून त्या येतात, समजलं ना?
अरे पण तुला काय विचारतील ते?
मला विचारायला नको, मी बायको आहे तुमची.
अरे तसं थोडी ते ते मला विचारणार ना की बाबा माझ्यावर एक व्हिडिओ बनवतो का, मग मी बोलू माझ्या बायकोला आवडत नाही म्हणून.
तसं थोडी म्हणजे काय, तसं नाही, आवडत नाही ते नाही, पहिलं मला विचारायचं, कोणाला पण, कोण पण असू दे.
वा वा वा, ठीक आहे. तुला जर विचारलं व्हिडिओ बनवू का, तू बोलशील हा बनव म्हणून?
कशाला बोलू, माझा नवरा आहे आणि कोणाला पण नाही आवडणार असं दुसऱ्यांनी माझा नवरा.
हा मग तुला काय विचारणार? अरे तुझा नवरा आहे, तू मला एक सांग, तुझा नवरा आहे तर तुझा नवरा काय लग्न करतोय दुसऱ्यांबरोबर किंवा काय गुलछट्टे उडवायला जातोय अशी बोलतेस तू?
तसं नाही, गुलछटीचं वेगळी गोष्ट, पण व्हिडिओ बनवायला जाता ना तुम्ही, तीच गोष्ट नाही आवडत.
काय बोलते यार, व्हिडिओ बनवायला कुठे?
तुम्ही एकटे बनवा, नाही तर मला घेऊन चला. ते पण मला बोलायला लागतं, मला घेऊन चला, तेव्हा तुम्ही घेऊन जाता.
तुला बोलायला लागतं, तुला मी गेलो नाही.
हा कशाला खोटं बोलू मी?
काय खोटं बोलते रे ही सुजल. वा.
तुमचं खरं करता कधी पण.
मित्रांनो, एकतर हिला घेऊन गेलो, ठीक आहे, मी हिला घेऊन जातो व्हिडिओ व्हिडिओ बनवायला.
ते मला माहिती आहे, मला जास्त टाइम लागतो व्हिडिओ बनवायला,
हिला नाही नाही टायमाचं नाही, टाइम पण लागू दे, मी तर बोलतोय. पण आता मला एक सांग, बच्चाला घर.
पण आता एवढे दिवस केलंय ना, ट्राय तर करते मी, असं नाही काय उगाचच.
अरे तू ट्राय करते बरोबर आहे, पण आता जर समोरचा बोलतोय की एक माझ्या बरोबर,
आणि ज्यांना कोणाला वाटतंय ना ही यांची जोडी शोभत नाही, ते तुम्हाला काय करायची गरज नाही. देवाने ठरवलेली जोडी असते, ही जोडी चांगली वाटते.
अरे ती ती जोडी नाही बोलत, ऐक माझी गोष्ट, ती लग्नाची जोडी नाही.
तसं नाही कोण नवीन पोरगी आली हा यांची जोडी चांगली दिसते, त्यांची जोडी चांगली दिसते, हे मला आवडणार नाही, अजिबात नाही आवडणार.
अरे पण माझी गोष्ट,
तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असेल तर माझ्यासोबत बनवायचे, नाही तर नाही बनवायचे, बस. आता येऊ दे कोण येते ती.
अरे पण आपली जोडी थोडी बोलतायत ते लोक, ते बोलतात व्हिडिओसाठी जोडी, बाकी आपल्याला चल.
व्हिडिओ साठी ते नाही मला सांगायचं. व्हिडिओ साठी काय, व्हिडिओ साठी काय, कोण पण पोरगी येईल काय, हात बीत लावून जाईल काय, त्याच्यात काय झालं?
अरे मग त्याच्यात काय एवढी जण असतात समोर, त्याच्यात काय एवढा भडकायला काय आलं तुला?
हा एवढी जण असतात. तुम्ही गप्प बसा, बघितलेत मी तुमचे व्हिडिओ,
व्हिडिओ बघितले तर काय ते गपचूप गुपित ठेवलेत काय ते व्हिडिओ? मी गुपित ठेवले.
दिसतातच ना लोकांना.
हा मग दिसू देत ना, दुनियादारी करायची असती तर थोडी व्हिडिओ मध्ये.
मला नाही आवडत त्या गोष्टी नाही करायच्या, बस. आणि आजपासून बघ मी येणारच नाही व्हिडिओ बनवायला, समजलं ना? जास्त नाटक नाही पाहिजे मला. ऐकून घेते ऐकून घेते, किती दिवस झाले मला ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टी करायच्या नाही, बस.
अरे पण मी काय बोल, ऐक ऐक ऐक, एवढ्या वर्षामधून कधी मी कोणावर व्हिडिओ बनवले ते सांग मला जरा. एवढ्या वर्षामधून कधी कोणावर व्हिडिओ बनवलेत मी आतापर्यंत?
बनवलेत म्हणून तर बोलते ना, बनवले. या आधी मी कधी रोखलं का तुम्हाला?
या आधी ऐक ऐक ऐक, मला वाटतं चार,
रोखलं नाही. ज्या गोष्टी मला पटत नाही ना त्या गोष्टी करायच्या नाही.
अरे मला असं वाटतंय,
आणि ही गोष्ट मी आईला सांगणार आहे, कारण की आईला ह्या गोष्टी माहिती नसतात. आईला म्हणजे व्हिडिओ कोणते येतात ते पण माहिती नसते, तिला सांगायला लागते तेव्हा ती बोलते. तरी ती तुम्हाला विचारते काय रे कोणता व्हिडिओ बनवलाय मला पाठव.
सांग तू, सांग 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 तू सांग तू सांग,
तुम्ही पाठवता का? कॉमेडी व्हिडिओ असेल तर लगेच पाठवता.
नाही तू सांग बाबा सांग, मला काय नको सांगू, सांग.
सांगणारच.
तू बोलशील ह्याच्यावर नको बनवू, तू बोलशील त्याच्यावर नको बनवू, तू बोलशील हा गाणं नको बनवू, तो गाणं नको बनवू, मग काय तू बोलशील तसा वागू काय मी? आणि आई
तुम्हाला नाही ऐकायचं नका ऐकू, तुमची मर्जी.
हा वा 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 वा.
मग बरोबर आहे, बायकोचं ऐकत नाही म्हणजे काय?
अरे पण आता तू सांग, आपण आता चार वर्ष व्हिडिओ बनवतो, मी कधी कुठल्या मुलीवर व्हिडिओ बनवला आतापर्यंत?
काय खोटं बोलता, किती सारे व्हिडिओ बनवले, दाखवू का?
अरे किती सारे, म्हणजे सहा महिन्यातून एकदा, आठ महिन्यातून एकदा असे व्हिडिओ बनवलेत ना मी, कंटिन्यूस बनवलेत काय?
मला नाही आवडत, मला नाही आवडत.
असं थोडी आहे, तुला नाही आवडत तर काय म्हणजे मी काय करूच नको, म्हणजे पुढे फ्युचरमध्ये काहीच नको करू.
तुम्ही एकट्याचे व्हिडिओ बनवा, मी थोडी बाजू ठेवले, तुम्ही एकट्याचे पण नका बनवा.
मला काय एवढे जण रील्स, एवढे एवढे जण रील्स बनवतात पार्टनरला घेऊन, तर जरूर नाही की त्यांच्या पार्टनर बरोबर त्यांचं लग्न होतं किंवा त्यांची प्रेमिका असते ती एक.
ते मला दुसऱ्याचं काय सांगू नका, मी माझ्या नवऱ्याबद्दल बोलते, दुसऱ्यांच्या नवऱ्याबद्दल मला काय नाही फरक पडत, खरी सांगते.
आणि तू बोलतेस नाही, मग मी तेच तू बोलतेस ना की जोडी आवडत नाही, लोक असे बोलतात, काय काय काय
ती कोण कोण आली, भरपूर जणी येऊन गेल्या, त्याच्यामुळे भांडणं पण होतात आपली, समजलं ना? ही लक्षात ठेवा गोष्ट. जास्त मला डोकं ना तापू नका, नाही तर बघा.
आता तू धमकी देतेस तर मी काय बोलू आता?
धमकी काय?
मग
बरोबर आहे, ज्या गोष्टी पटत नाही त्या गोष्टी नाही करायच्या.
अरे पटत नाही तर का मी काय पिक्चर बनवलं का काय त्यांच्यावर अशी बोलतेस तू? पटत नाही. तीस सेकंडची रील्स आहे, त्याच्यामध्ये तू समोर उभी असते, मी इथे व्हिडिओ बनवते, त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे?
मी काय हाय टायमाला का तुमच्या सोबत नाही जात सांगता?
हर टायमाला सुजल तर असतो ना.
मला काय सांगायचं नाही. ज्या तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा.
ज्यांच्यावर रील्स ऐक, ज्यांच्यावर मी रील्स ऐक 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 ज्यांच्यावर मी रील्स बनवतो ना त्यांचे पण नवरे असतात.
असू दे, त्यांना नाही फरक पडत, पण मला फरक पडतो, समजलं ना?
मग असं थोडी आहे. अरे आपलं कामच ते आहे ना रील्स बनवायचं आता.
हा काम काम तुम्ही एकटे व्हिडिओ बनवा, मी काय बोलणार नाही. मला घेऊन बनवा, मला टाइम लागतो ना बनवायला, तर एक तास लागला तरी चालेल, एक रील्स झाली तरी चालेल, समजलं ना?
तुझ्यावर व्हिडिओ बनवत नाही कधी मी?
कधी अमावस्या पौर्णिमेला
बापरे, सगळे व्हिडिओ तर तुझ्यावर बनवतो. आमोशा पौर्णिमेला तर दुसऱ्यांवर बनवतो मी.
चला हा गप्पा बसा.
हे हिला नाही आवडत म्हणून मी बनवत नाही कोणाबरोबर व्हिडिओ.
तुला येत नाही, तुला येत नाही, काय नाही येत, शिकलं तर सगळं येतं.
अरे मग मग काय तुला शिकवत नाही?
पहिल्यासारखी तर नाही मला येत नव्हतं काय, मी सोडून द्यायची, पण आता तरी करते ना.
तर मित्रांनो, लोक कमेंट करतात की ही जोडी बरोबर नाही, ती जोडी. व्हिडिओसाठी जोडी बरोबर नाहीये, बाकी पार्टनर तर आहेस ना तू माझी लाईफ पार्टनर व्हिडिओसाठी.
ते राहू दे, व्हिडिओ जाऊ दे भाड मध्ये, मला नाही सांगायचं.
हा हा वा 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 वा, तसं नसतं यार प्रतिभा.
माझा नवरा माझ्यासोबतच व्हिडिओ बनवणार, दुसरी कोण आता येऊ देच व्हिडिओ मध्ये तुला दाखवते.
असं प्रत्येकाने विचार केला तर कोण कुठे पुढे जाणार नाही, लक्षात ठेव.
हा तुम्हाला काय करायचं करा,
असं थोडी असतं यार. एवढं काय आहे त्याच्यामध्ये हे करायला करायचं आहे काय रे? आईला कळलं तर आई ओरडेल, मग मग बोलू नकोस आई का ओरडली.
ओरडू दे ना, माहिती पडू दे आईला पण, समजलं ना?
हम्म
आईला पण माहिती पडू दे ना, पडू दे, माहिती पडू दे.
काय माहिती पडू दे, काय माहिती पडू दे, काय माहिती पडू दे, हम्म काढू दे.
तुम्हाला वाटतं तुम्हीच बरोबर, मी हमेशा चूक, तुला काही येत नाही, तू अशीच आहे तशीच आहे.
अरे पण मला एक सांग, मी असं बोललोच नाही तुला कधी, तुला काही येत नाही. मी बोललो तुला टाइम लागतो आणि तो टाइम पण द्यायला रेडी आहे आपण. पण कोण जर चुकून येतो आपल्याकडे, बोलतो की मला एक व्हिडिओ बनवायचा, तर त्यांना नाही कसं बोलणार तू? सांग ना मला.
नाही कसं बोलणार, बोलायचं बोलायचं, माझं नाव सांगा, माझ्या बायकोला नाही आवडत मी नाही बनवणार, सरळ गोष्ट आहे ती.
एक व्हिडिओ बनवला तर काय? असं थोडी असते यार, असं तोडून थोडी चालतं यार.
असं थोडी आहे म्हणजे तुम्हालाच बनवायचं आहे ना ते, काय मला सांगता, तुम्हालाच बनवायचं आहे. चला, मनातूनच इच्छा आहे ना बनवायची, मग बनवा.
मनातून इच्छा नस तसं नसतं रे बाबा.
तुम्ही गप्प बसा, माझं डोकं खाऊ नका. आणि आजपासून मी व्हिडिओ बनवणार नाही तुमच्यासोबत.
ठीक आहे, तू नाही बनवलं तर दुसरा कोण, मग काय करशील?
आणा आणि घरात पण बसवा.
एवढा प्रतिभा आहे बघ, कसं माहिती आहे, एवढ्या जळून चालत नाही रे. तू जर थोडासा सपोर्ट मग दुसऱ्यांवर व्हिडिओ बनवायला गेला तर तुझा एवढा राग कसला आहे?
मी जळते, मी का जळते, मी जळते, मी जळते.
आवाज आता आईने बघितलं ना तुला लय
बघू दे ना आईला पण सांग मी, येऊ दे आईला, आई बाहेर गेले म्हणून.
पण एवढं काय भडकतेस तू? अरे रील्स आहे तीस सेकंडची, एवढं काय पण तुझ्या समोर.
पण मला नाही ना आवडत.
अरे तुला नाही आवडत तर असं थोडी असतं, तुला नाही आवडत तर मी नाही करणार, असं थोडी आहे यार. मी काय कुठे काय फालतूगिरी करतोय काय व्हिडिओ बनवून कुठली, सांग मला.
तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ नका,
चल जाऊ दे, गप्प चल आता.
माझ्या डोक्यात जाऊ नका तुम्ही. ज्या गोष्टी नाही बोलते ना त्या गोष्टी नाहीच बोलणार.
ठीक आहे, आई आल्यावर एक काम करतो, आई आल्यावर बघू काय बोलते आई.
कोणत्या गोष्टीला मी रोखत नाही. ही गोष्ट जर नाही ऐकली ना बघा तुम्ही शेवट बघा कसं होतं मग, माहिती आहे तुम्हाला.
आईला येऊ दे.
काय नाही होत, शेवट चांगला होईल, शेवट चांगला होईल, शेवट चांगला होईल, शेवट चांगला होईल.
काय नाही बघायचंय का तुम्हाला? बघायचंय का तुम्हाला? नाही नाही, आता कोण व्हिडिओ मध्ये येऊ देस नवीन, तुला दाखवते बरोबर.
वा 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 वा. हा?
बोलायचं ना माझ्यासोबत, बोला. आणि कोणाला घेऊन व्हिडिओ बनवते ना तिला पण बघते मी,
वा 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 वा. बनवणार माझ्या बरोबर आणि बघणार तू, ही कुठली गोष्ट आहे यार?
बघणारच.
अरे पण तीस सेकंडची रील्स बनवायला काय, त्यात कुठली मोठी गोष्ट आहे?
हा बिंदास येतात व्हिडिओ बनवायला,
बिंदास येतात तर ते काय त्यांचं काय घर सोडून येतात का काय? त्यांच्या नवऱ्यांना सोडून येतात का काय? परमिशन घेऊन येतात ना त्यांची, त्यांची त्यांच्या पण घरचे व्हिडिओ बघतात ना, त्यांचे पण Family वाले बघतात ना व्हिडिओ.
ते मला नाही माहिती, ते मला नाही सांगायचंय. तुम्ही त्यांच्या साईडने माझ्याशी भांडता, मी लग्नाची बायको असून माझ्यासोबत भांडता तुम्ही,
अरे अरे तुझ्या
समजलं ना? जास्त हे करू नका माझ्यासोबत.
अरे असं थोडी असते यार प्रतिभा. चल मित्रांनो, मी घेतो रजा घेतो, घ्या काळजी.
त्या पोरी त्या पोरी येतात, त्यांच्यामुळे भांडणं होतात आपल्यामध्ये, समजलं ना?
हा त्यांच्यामुळे नाही होत.
आतापर्यंत किती येऊन गेल्या, भांडणं केली का नाही?
किती येऊन गेला सांग मग ते तू केलीस, त्यांनी केली,
करणारच, नवरा माझा आहे शेवटी. ज्या गोष्टी मला पटत नाही त्या अशाबद्दल बोलणारच, समजलं ना?
तसं नसतं.
तुम्हाला तर सगळ्या गोष्टींची मस्करीच वाटते.
मस्करी काय एक छोटीशी गोष्ट आहे, त्याच्यामध्ये तू एवढा धिंगाणा करते, त्याला मी काय करू आता सांग?
करणार करणार. अजून कोण कोण येते बघते ना मी पण.
असं थोडी. आता उद्या जर समज पिक्चर मिळाला आणि त्यात कुठली हिरोईन आली तर मग तेव्हा पण तू असंच बोलणार
पिक्चर मिळण्याची वेगळी बात आहे, पिक्चर मिळण्याची वेगळी बात आहे, समजलं ना? हे ज्या गोष्टी मला आवडत नाही ना, असं घे असं कर, ते मला अजिबात नाही आवडत, समजलं ना?
भाई? माणूस आहे ना, माणूस आहे ना तिथूनच पुढे जातो.
तिथून पुढे नाही जात, समजलं ना? तुम्ही एकट्याचे व्हिडिओ बनवा, मी काय बोलणार नाही, समजलं? तुम्हाला जर मला न्यायचं असेल तर माझ्यासोबत बनवा, दुसऱ्यासोबत कधी बनवला म्हणजे एवढं म्हणजे पाच सहा काय काम असेल, हा चल प्रतिभा आपण जाऊ व्हिडिओ बनायला, म्हणजे गप्पा बसा.
तुझ्यावरच बनवतो ना व्हिडिओ. आयुष्य. चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
आता कसं?
जय हिंद, जय महाराष्ट्र. आता कसा आणि बस.